चला, आता कोण?
सर बोलतील. या ठिकाणी नगरपालिका प्रशासन ही अतिशय या गंगातीरी आपली व्यवस्था बजावत असताना या ठिकाणी सर्व कर्मचारी, पदाधिकारी आणि गणेश मंडळाच्या सर्व भाविक भक्तांना आपल्या बापाला निरोप देण्याकरता शेवटचा गणपतीचं विसर्जन या ठिकाणी होताना दिसत आहे. त्यावेळी सर्व कर्मचारी, नगर परिषदेचे कर्मचारी या ठिकाणी सुव्यवस्था मस्त करत आहेत, छान, अतिशय सुंदर. आणि तसेच पोलीस प्रशासन हेही या ठिकाणी आपला बंदोबस्त चांगल्या प्रकारे बजावताना दिसत आहेत. असं घ्या. म्हणजे उजेड तिकडून जा तुमच्या पत्रात. उजेड आहे सर. हो. तर बोलता बोलता. चालू आहे. आज श्री गणेश विसर्जन सोहळा अतिशय उत्साहात, शांततेत पार पडला आहे. या प्रसंगी पोलीस प्रशासन सुद्धा आपली व्यवस्था चोखपणे बजावत असताना जाणून घेऊ साहेबांची माहिती. सर, काय सांगाल आज कसं काय झालं?
आज अनंत चतुर्थीच्या आणि गणेश विसर्जनाच्या दिवशी सकाळी 10 वाजेपासून जो बंदोबस्त नेमलेला होता आमचा पोलीस प्रशासनाचा, त्या अत्यंत याच्यामध्ये अत्यंत चोखपणे सगळ्यांनी कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्याच्यामध्ये अधिकारी, कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी, होमगार्ड्स यांनी त्यांच्या त्यांच्या ड्युट्या अत्यंत चोखपणे केलेल्या आहेत आणि नगरपालिकेच्या लोकांनी पण आम्हाला बरेचसं सहकार्य केलेलं आहे आणि स्थानिक जे रहिवासी आहेत इथले, त्यांनी पण सहकार्य आम्ही जसं सांगितलं तसं त्यांनी पण ऐकून सहकार्य केलेलं आहे पोलीस डिपार्टमेंटला. त्यामुळे मी सगळ्या लोकांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आणि पोलीस प्रशासनाचे, आमच्या पोलीस स्टेशनच्या सगळ्या लोकांचे अत्यंत चांगल्या प्रकारे बंदोबस्त केल्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय उत्कृष्ट अशी माहिती पोलीस निरीक्षक साहेब जाधव साहेब यांनी दिली, त्याबद्दल आपलं सुद्धा खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. पाहत राहा आपला किनवट न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. झाला लास्ट. अरे हो सर.